धनंजय मुंडेंचा आठवडाभरात पुन्हा मंत्रिमंडळामध्ये कमबॅक होण्याची शक्यता. झिरवळांना मात्र पाय उतार व्हावं लागणार असल्याच्या चर्चा. 6 महिन्यांपासून मुंडे मंत्रिमंडळात नाही. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ठाकरेंचे आमदार महेश सावंत निधीच्या मुद्द्यावरून आक्रमक. थेट पोस्टर दाखवत माजी आमदार सदा सरवणकर यांच्या 20 कोटींच्या वक्तव्याचा केला उल्लेख. अंधेरीतील 5000 घरांचा होणार समूह पुनर्विकास. राज्य मंत्रिमंडळाचा हिरवा कंदील. उच्चाधिकार समिती स्थापन, टाउनशिप पद्धतीचं नियोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबई दौरा पुढे ढकलल्याची माहिती. नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन आता 30 ऑक्टोबरला होणार, तर मेट्रो 3 प्रकल्पाचं उद्घाटन 8 ऑक्टोबरला होण्याची शक्यता. जालन्यातील धनगर उपोषणाचा 8वा दिवस. धनगरांचा एसटीमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण. अमरावतीच्या तिरसा तालुक्यामध्ये प्रियकराचा प्रेयसीच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला. लग्नासाठी प्रेयसीला मुलगा बघायला आल्यावर केला हल्ला, तर खामगावमध्ये प्रेयसीची हत्या करत प्रियकराचा आत्महत्येचा प्रयत्न. जालन्यातील धनगर उपोषणाचा 8वा दिवस. धनगरांचा एसटी मध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण. हिंगोलीच्या भांडेगावमध्ये जुन्या वादातून गोळीबार, 1 ठार 2 जखमी. गोळीबार करणाऱ्याला पोलिसांनी घेतलं ताब्यात. लक्ष्मण हाके यांच्या जवळच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला. पवनकरवर माजलगाव जवळच्या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी. पुराचा सर्वाधिक फटका धाराशिवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिवचा दौरा करणार. पूरग्रस्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.